नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत सत्याने फुसक्या पंक्याला आणि त्याच्या बबडीला जमाल गोटा खाऊ घालून चांगलाच हातात लोटा धरून पळण्याची वेळ आणलेली असते. तर इथे सत्या आपल्या रूममध्ये बसलेला असतो. पार्टीत जे काही झालेलं असतं ते सगळे काही क्षण त्याला आठवत असतात. तो विचारात गोंधळलेला असतो. तेवढ्यात धूमकेतू येते आणि मला लागते, हो हे धरा, मी तुमच्यासाठी चहा आणलाय. सत्या आता त्या गोंधळातच चहाचा कप हातात घेणार तेच त्याला चहाचा चटका बसलेला असतो. तो जोरात ओरडतो, आई ग. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो काय झालंय, चटका बसला का, बघू बरं दाखवा मला. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं या चटक्यापेक्षा बापाच्या डोळ्यातलं पाणी आणि रवी घरला आला नाही हे बघून मला जास्त चटका बसलाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी समजू शकते तुमच्या मनाला काय वाटत असेल. खरंच या सगळ्यामुळे बाबांना खूप त्रास झाला, पण या सगळ्यात चूक त्या ढवळीकरचीच होती. पण तरी सगळं काही खापर आपल्याच अंगावरती फोडण्यात आलं. कारण का तुम्हाला माहिती आहे? कारण तुम्ही पार्टीत रियाच्या बाबांवरती हात उचलला म्हणून. हे बघा, किती बी कोणी काय बी म्हणू दे, तरीही कुणावरती हात उचलायचा नसतो, विचार करायचा. कोणी कितीही त्रास दिला तरी मारामारी करायची नाही, हे मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही? तरी बी तुम्ही शेवटी चूक केलीच. आणि बघा त्यामुळे आज रवी आणि रिया घरला आले नाही हो. आणि यामुळे या सगळ्याचा आपल्या बाबांना खूप त्रास होतोय. ते दाखवत जरी नसले ना तरी त्यांचं मन तुटतंय हो. रवीशिवाय त्यांना नाही करमते आणि काही करून आपल्याला रवी आणि रियाला घरी आणावंच लागेल. म्हणून मी तुम्हाला सांगत होते काय बी चूक करू नका, पण तुम्ही ऐकाल तेव्हा ना. अहो एखाद्या धनुष्य बाणातनं जसा बाण सुटतो ना तो माघारी घेता येत नाही, तसेच आपल्या तोंडातले जे शब्द निघतात ना ते कधीही माघारी घेता येत नाही. त्यामुळे या दोनही गोष्टी अगदी जपून करायच्या असतात, हे मी तुम्हाला किती वेळा समजावून सांगू. त्यामुळे इथून पुढे तरी नीट लक्षात ठेवा, आपल्याला काय बी करून रवी आणि रियाला घरला आणावंच लागेल. आणि हे सगळं आपल्यामुळे झाले असंच म्हणणं आहे ना समद्यांचं. त्यामुळे आता हे काम आपल्या दोघांनाच पार पाडावं लागेल, तरच बाबांना बरं वाटेल. आपल्याला त्यांच्यासाठी हे करावंच लागेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना धूमकेतू, मग चल लगेच आपण लगेच त्या ढवळ्याच्या घरी जाऊ, अशा चार कानाखाली लावू त्याच्या आणि रवी रियाला घरला घेऊन येऊ. तेव्हा मीरा म्हणू लागते, झालं पुन्हा तेच सुरू झालं का? अहो इतक्या वेळ मी किती संभाषण दिलं, अहो किती शिकवलं तुम्हाला, असं वागायचं नसतं, कुणाला मारायचं नसतं, पण नाही तुमच्या डोसक्यात घुसेन तेव्हा ना सतत आपली दादागिरी दाखवायचं काम चालू असतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग धूमकेतू अगं मी काय करू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आपल्याला जे बी काय करायचे ना ते अगदी शांतपणे आणि समजावून करायचे, रागाच्या भरात उगाच काही करून बसायचं नाही, लक्षात येतंय ना? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू चालेल. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बरं बरं ठीक आहे, तुम्ही घ्या चहा, मी स्वयंपाकाच्या तयारीला लागते. असे म्हणत आता मीरा लगेच किचनमध्ये निघून जाते. तर इकडे संध्याकाळची वेळ झालेली असते. मीराने आता टेबलवरती सगळ्यांना ताटं वगैरे आणलेली असतात. सगळी काही तयारी होताच मीरा आता आवाज देऊ लागते, चला पटकन, स्वयंपाक झालाय, जेवण करून घ्या. त्याच वेळेस सत्या सुधाकर भाऊ येतात. तेवढ्यात आता पंकज येतो. पंकजला मात्र जोराची भूक लागलेली असते. पोट चोळतच आता फुसका पंकज पटकन आता टेबलवरती बसणार. ते सुधाकर भाऊ लागतात, अरे पंकज एकटाच का आला? अरे तुझ्या बायकोला देविकाला बोलाव की. तेव्हा पंकज लागतो, बोलावतो बोलावतो, देविका चल पटकन. आता पुन्हा पंकज खुर्चीवरती बसणार. ते सुधाकर भाऊ त्याला एक चापट मारतात, अरे तुझ्या आईला बोलव आता. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही येणार मी, असा आता तिचा आवाज येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, मीरा अगं निरूपा नाही म्हणते की काय? त्यावर मीरा म्हणू लागते, हो बाबा, मी ना मगाशीच रूममध्ये गेले होते सासूबाईंना बोलवायला, पण त्या म्हणाल्या मला नाही यायचं म्हणून. आता सुधाकर भाऊंसमोर प्रश्न उभा राहतो, निरूपा चक्क जेवायला नाही म्हणाली, काय झालंय? तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, थांबा मीच आवाज देऊन बघतो. असे म्हणत सुधाकर भाऊ स्वतः आता निरूपाला आवाज देऊ लागतात. तणफण करत आता निरूपा बाहेर आलेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं आज तुला जेवायचं नाही आहे का? अगं चल की पटकन, सगळी तयारी झाली जेवणाची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला जेवण करायचं नाही आहे, तुम्हाला जेवायचं आहे ना, तुम्ही जेवण करून घ्या. त्यावर सत्या सगळेजण निरूपाकडे बघू लागतात. सुधाकर भाऊ विचारू लागतात, निरूपा अगं काय झालंय? त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघा, जोवर माझा रवी आणि माझी रिया घरला येत नाही तोपर्यंत मी जेवण बंद करणार आहे. माझं आजपासून आमरण उपोषण सुरू असणार आहे. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको. अरे लहान बाळांचं कसं असतं माहिती आहे? अरे रुसले की ते जेवायला नाही म्हणत असतात, मग असं त्यांना जवळ घ्यायचं, त्यांच्या जवळ पळतच जायचं. असे म्हणत सत्या आता निरूपाजवळ येतो आणि असं अलेलेले करत त्यांचे असे गाल ओढायचे आणि मग लगेच त्यांना जेवायला बसवायचं. हो की नाही बबड्या? लहान मुलांचं असंच असतं ना. बबड्याला आता खूपच राग येतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए गप्पा बाईस, सांगितलं ना मला जेवायचं नाही म्हणजे नाही. सत्या आता पुन्हा ओलेलेले करत आता निरूपाचे गाल ओढू लागतो. चल ना बाई निरूपा, जेवण करून घे, रुसू नको. त्यावर निरूपा म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही का? दूर हो, दूर हो पटकन, मला जेवायचं नाही आहे, सांगितलेलं कळत नाही. जोवर माझा रवी आणि रिया घरला येत नाही तोपर्यंत मी अन्नाचा कणही घेणार नाही. ज्याला जेवायचं असेल त्याने जेवण करून घ्या. त्याच वेळेस आता लगेच पंकजला मात्र खूप भूक लागलेली असते. तेव्हा तो म्हणू लागतो, मम्मा मग आम्ही? त्यावर लगेच देविका म्हणू लागते, नाही मग आम्ही पण जेवणार नाही, जर आई जेवणार नसेल तर आम्ही बी जेवणार नाही. असे म्हणत आता लगेच सगळेजण देविका आणि पंकजकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता निरूपा इकडे हॉलमध्ये येऊन बसते. तिच्या पाठोपाठ सगळेजण हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं मामाला नाही जेवायचं पण मला जेवायचं आहे गं, मला खूप भूक लागली. आता देविका पटकन पंकजचा हात पकडते आणि लागते, गप्प बैस मूर्खा, रे आई जर जेवणार नसतील ना तर आपणही जेवायचं नाही, कळतंय का तुला? त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, देविका आता निरूपाचं ठीक होतं, तुम्हाला काय झालं जेवायला, तुम्ही का जेवणार नाही आहात? तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा कारण आईंचं दुःख मी समजू शकते हो. एका मुलापासनं आईने दूर राहायचं म्हणजे तिला खूप काय काय सहन करावं लागते, तिचं मन खूप तुटत असते हो, हे मी समजू शकते. त्यांना काय वाटत असेल, त्यांच्या मनाला किती त्रास होत असेल, किती वेदना होत असेल, हे सगळं मला जाणवते बाबा. आता मात्र लगेच देविकाला आपल्या मुलाचे म्हणजे राजवीरला सोडून आल्याचे जे काही क्षण आठवतात ते सगळे आठवून देविकाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ती अगदी भारावून गेलेली असते. सगळेजण आता एकटक या देविकाकडे बघू लागतात. तेव्हा देविका म्हणू लागते, हो बाबा, आईंचं मन किती तुटतंय ना हे मला चांगलंच कळतंय. एका मुलापासनं आईला जर तोडलं गेलं तर तिला खूप त्रास होत असतो. ती जरी दाखवत नसली ना तरी तिच्या मनात खूप वेदना होत असतात आणि हे मी चांगलंच समजू शकते. त्याच वेळेस पंकज लागतो, बेबी अगं तुला एवढा कसा अनुभव आहे? बेबी अगं तू या सगळ्यातनं गेली असं वाटतंय का? आता देविकाला जरा धक्का बसतो, अरे बापरे, मी भावनाच्या भरात जाऊन उगाच माझं दुःख सांगून तर टाकणार नाही ना, हे काय करते मी, असे म्हणत देविका पटकन आपले डोळे पुसते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतो, देविका अगं तुला का वाईट वाटतं एवढं? तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा अहो आईच्या चेहऱ्याकडे बघा ना, अहो त्यांच्या चेहऱ्यावरती साफ दिसतंय त्यांचं दुःख आणि तेच मी सांगितलं, दुसरं काहीच नाही. तेव्हा पंकज लागतो, ओ अच्छा, मला वाटलं तू जणू काही अनुभवातनं गेली असं वाटत होतं. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही रे पंकज, मला आईंचं मन दिसतंय रे. अरे बघ कसा झालाय त्यांचा चेहरा. एका मुलासाठी आई किती काय काय करत असते, मग त्या मुलापासून आई कशी दूर राहू शकते सांग बरं, त्यांचं मन तुटत असेल की नाही? तेव्हा पंकज लागतो, अगदी बरोबर आहे. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, देवा वाचले मी थोडक्यात, नाहीतर आज माझं भांडं फुटलंच असतं. बरं झालं मी काहीतरी विषय बदलला आणि सगळे काही विसरून गेले. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बघा बघा माझ्या सुनेला माझी किती कदर आहे बघा, पण तुम्हा समध्यांना काहीच पडलेली नसते ना. माझं माझ्या रव्यावरती खूप प्रेम आहे आणि जोवर माझा रव्या येत नाही ना तोपर्यंत मी अन्नाचा घास बी घेणार नाही, माझं उपोषण असंच सुरू असणार. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे निरूपा, तुला जर जेवायचं नसेल तर मी बी जेवणार नाही, आज मी बी उपोषणच करणार. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बाबा पण तुम्हाला गोळ्या घ्याव्या लागतात की, तुम्ही कशाला उपाशी राहताय, तुम्ही जेवण करून घ्या बरं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, नाही मीरा, जोवर निरूपा काही खात नाही तोवर आता मीही जेवणार नाही. तर आता लगेच आपला सत्य म्हणू लागतो, ठीक आहे, जर बापाला जेवायचं नसेल तर हा सत्या बी उपाशीच राहणार.
कारण आपला बाप उपाशी तर आपण बी उपाशी. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही पण. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ज्याला जे करायचंय त्याने ते करा, मला जेवायचं नाहीये, असे म्हणत रागाच्या भरात निरूपा रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस पंकज लागतो, बेबी अगं पण मला खूप भूक लागली, मी काय करू बेबी, अगं माझ्या पोटात खूप कावळे काव काव करताय. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज तू रूममध्ये चल, चल बरं रूममध्ये, असे म्हणत ओढतच आता इथे देविका पंकजला रूममध्ये घेऊन जाते. सुधाकर भाऊही आता काही न बोलता रूममध्ये निघून जातात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हो निदान तुम्ही तरी ऐका, तुम्ही तरी दोन घास खाऊन घ्या. सत्याही काही न बोलता रूममध्ये निघून जातो. आता मीराला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, कारण एवढं सगळं करूनही कोणी अन्नाचा कणही खाल्लेला नसतो, सगळेजण उपाशी असतात ना, आणि हे सगळं आपल्यामुळेच झालंय असं तिला वाटू लागतं. तर इकडे ढवळीकरच्या घरी आता हॉलमध्ये रिया बसलेली असते. त्याच वेळेस आता रवी हॉलमध्ये येतो आणि रियाच्या जरा बाजूला बसतो. रिया मात्र लगेच रवीपासनं बाजूला तोंड फिरवते, कारण तिला त्याच्याशी बोलायचं नसतं ना. त्याच वेळेस वरतून आता ढवळीकर हे सगळं बघत असतो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, चला इथे एक संधी आहे, या संधीचा फायदा घ्यायला पाहिजे. म्हणजे कसं हा रवी या घरात राहायला कन्फर्म होणार, मग हा रवी कायमचा इकडेच असणार, असे म्हणत आता ढवळीकर लगेच जणू त्याला एखादा फोन आलाय असे फोनवर बोलत आता तो रिया आणि रवीकडे येतो. मग आता तो आपल्या मित्रांना म्हणत असतो, हे बघ तुझं म्हणणं मला पटतंय, आपण एखादं 5 स्टार हॉटेल टाकून बिझनेस सुरू करू शकतो. अरे पण त्याबद्दल आपल्याला काही माहितीच नाही आहे ना, मग आपण एवढे पैसे इन्व्हेस्ट कसे करायचे तूच सांग बरं. ना आपल्याकडे एखादा सल्ले देणार आहे की नाही आपल्याला त्याबद्दल काही माहिती आहे, मग कसं आपण एवढे पैसे गुंतवणार? नाही नाही नाही, मला जरा विचार करावा लागेल, मी तुला नंतर कळवतो, असे म्हणत आता ढवळीकर फोन बंद करतो. त्याच वेळेस आता लगेच रवी रिया त्याच्याकडे बघू लागतात. तेव्हा ढवळीकर येतो आणि त्यांच्याजवळ बसताच म्हणू लागतो, कसले कसले लोक असतात ना, माझा एक मित्र आहे, मला ना 5 स्टार हॉटेलमध्ये पैसे इन्व्हेस्ट कर असे म्हणतोय, तो बिझनेस खूप भारी असं त्याचं म्हणणं आहे, पण आपल्याला जर त्याबद्दल काही कल्पनाच नाही, काही माहितीच नाही, तर कसे आपण पैसे गुंतवणार? नाही नाही नाही, मला नाही पटत असं काही. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, होईल की, अगदी छान बिझनेस उभा होईल तुमचा, 5 स्टार हॉटेलमध्ये 200% बिझनेस उभा राहतो आणि त्यात प्रॉफिटही खूप असता, मी सांगतो ना खरंच फूड बिझनेस म्हणजे एक नंबर भारी असतो आणि त्यात खूप काही कमवू शकतो आपण. आता लगेच ढवळी करू लागतो, अरे वा, म्हणजे तुला या सगळ्याबद्दल सगळी कल्पना आहे तर. अरे देवा रिया, मी तर विसरूनच गेलो की माझा जावई स्वतः 5 स्टार हॉटेलमध्ये आणि तो एक शेफ आहे, त्याला या सगळ्याबद्दल सगळ्या काही कल्पना असतील. सॉरी या रवी, पण मस्त आता मला छान आयडियाज मिळणार आहेत तुझ्याकडनं, त्यामुळे मी एक काम करतो, या बिझनेसला होकार देतो. आणि रवी नाहीतर एक काम कर ना, मी हा बिझनेस तुझ्याच नावावरती सुरू करतो, तू हा बिझनेस मोठा कर आणि मग अरे उद्या तुझी फॅमिली असेल, तुझ्याकडेही सिक्युरिटी असेल, हो की नाही? पुढचा विचार कर आणि या बिझनेसला होकार देऊन टाक, म्हणजे कसं तुझा स्वतःचा बिझनेस असेल, 5 स्टार हॉटेल असेल.
त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, नाही पण मी जॉब करतोय ना, नाही मी नाही करू शकत. त्यावर लगेच ढवळीकर म्हणू लागतो, रवी अरे जॉबचं काय घेऊन बसला, अरे तुझ्याकडे स्वतःचं 5 स्टार हॉटेल असेल, अरे तुझ्याकडे हवी तेवढे पैसे येतील, सिक्युरिटी असेल, तुझ्या फॅमिलीसाठी हे उत्तम आहे की नाही, त्यामुळे विचार कर रवी आणि हा बिझनेस सुरू कर. त्याच वेळेस रवी मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही नाही, बिझनेससाठी जर या ढवळीकरकडनं पैसे घेतले तर यांचे पैसे घेऊन मला कायम यांच्याच घरात इथेच राहावं लागेल, नाही मी असं नाही करू शकत. तेव्हा लगेच आता ढवळीकर मात्र रवीकडे बघू लागतो, आपला प्लॅन सक्सेसफुल होतोय वाटतं, म्हणजे हा रवी कायमचा आपल्या हाताखाली इथेच असणार असे तो मनाशीच म्हणताच रवी लगेच उठून उभी राहतो आणि लागतो, नाही डॅडी सॉरी, मला माफ करा, हे बघा मला या सगळ्याचा विचार करावा लागेल, मी असा तुम्हाला होकार नाही देऊ शकत, म्हणजे कसं आहे याचा विचार करून मी माझा निर्णय सांगेन तुम्हाला, असे म्हणत रवी तिकडनं निघून जातो. रियाला मात्र खूप राग येतो. तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा असा कसा आहे हा, अरे एवढी मोठी ऑफर दिली होती तू त्याला, तरी तू नकार कसा देऊ शकतो, मला ना यामुळेच रवीचं हे पटत नाही हा. त्यावर लगेच विक्रांत लागतो, बेटा तू शांत हो बरं, चिडचिड करून काही होणार नाही, तो म्हणालाय ना निर्णय कळवतोय म्हणून, तो नक्की विचार करेल आणि होकार देईल, मला माहिती आहे, तू नको टेन्शन घेऊ, अशी समजूत आता इथे ढवळीकरने रियाची काढलेली असते. तर इकडे सत्या आणि मीरा दोघेही आता जेवणाच्या टेबलवरती बसलेले असतात, विचार करत असतात, कारण घरातील आता एकही व्यक्ती न जेवता आपापल्या रूममध्ये निघून जायला असतात ना, त्यामुळे मीराला तर खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आपण जर हे घर सोडून गेलो तर सगळं काही ठीक होईल का, आपण या घरातनं निघून गेलो तर रवी रिवा या घरला येतील का, सांगा ना, सगळं जर ठीक होत असेल तर आपण हे घर सोडून जाणंच योग्य आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमके तू, अगं कुठली काय बडबड करायली तू, आपण घर सोडल्याने काय बी होणार नाही, आपल्याला आधी या निरूपाचं उपोषण मोडायला लागेल, मग सगळं काही ठीक होईल, उगाच कुठला विचार कुठेही करू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण सासूबाई कसं आपलं ऐकणार आणि कसं उपोषण मोडणार, त्या तर आपलं ऐकायला तयारच नाही, कारण ही सगळी चूक आपली असं त्यांचं म्हणणं आहे ना, मग कशाला ऐकतील त्या आणि कशाला उपोषण सोडतील. नाही नाही नाही, मला नाही वाटत आता काही होईल म्हणून, मला ना खूप टेन्शन आलं हो, काय करायचं, असे म्हणत आता सत्याला लगेच आपली सत्यागिरी आठवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू निरूपाचं उपोषण मोडणार, आता बघ हा सत्या त्याची सत्यागिरी दाखवणार, असे म्हणत सत्याने अगदी सत्या स्टाईलने आपल्या गळ्यातली चेन फिरवलेली असते आणि तो रूममध्ये निघून जातो. मीराही आता त्याच्या पाठोपाठ रूममध्ये जाते आणि लागते, अहो काय करणार आहात तुम्ही नेमकं, मला सांगा बरं, हे बघा आता असं काय बी करू नका ज्यामुळे सासूबाई रागवतील, एकतर आधीच आपल्यामुळे रवी आणि रिया घरला आले नाहीत म्हणून त्या खूप रागवल्या होत्या, त्यात आणखीन काही करून बसू नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं तुझा या सत्याच्या सत्यागिरीवर विश्वास नाही आहे का, सांग बरं.
तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही म्हणजे विश्वास आहे, पण नेमकं काय करणार आहात सांगा की. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धुमकेतू काळजी करू नको. अगं निरूपा आपलं जरी ऐकत नसेल तर तिच्या बबड्याचं ऐकेल की. आता मी तिच्या बबड्याचा उपयोग करून घेणार आहे. कधी कामं येईल तो बबड्या तरी आपल्या. त्यामुळे बघ आता या बबड्याचा वापर करून घेतो आणि मग बरोबर निरूपाचं उपोषण मोडवतो की नाही बघच. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा तो पंकज कशाला तुम्हाला मदत करेल, उगाच काहीतरी करायला जाऊन बसताना आणि वेडवाकडं काहीतरी व्हायचं. त्यामुळे ना रवी रियाला घरी कसं आणता येईल ना हा प्रश्न सोडूया आपण. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आधी प्रश्न उपोषणाचा असेल, एकदा का उपोषण मोडलं की रवी रिया मिशन सुरू, म्हणजे आपण रवी रियाला घरी घेऊन येण्याच्या तयारीला सुरुवात करूया, चालेल? त्यावर मीरा म्हणू लागते, खरंच नक्की येतील ना ते घरला, का आपल्याला हे घर सोडून जावं लागेल? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बापाला त्याच्या तीन बी पोरांबरोबर राहायचे आणि त्यासाठी आपल्याला हे घर सोडून जाऊन कसं जमेल? आणि आपण जर घर सोडून गेलो आणि इकडे रवी रिया बी नाही, मग हे घर कुणाच्या ताब्यात जाणार? त्या फुसक्या पंकज आणि त्याच्या त्या बबडीच्या. आणि तो बबडे आणि ती बबडी दोघे मिळून घर विकून टाकतील आणि निरूपाला आणि बापाला जीव लावणार आहेत का ते? अजून तर या निरूपाला काय काय सहन करावं लागणार आहे त्या बबड्या आणि बबडीपासनं, आणि तू त्यांच्यावर घर सोपवायचं म्हणते. त्यावर मीरा म्हणू लागते, तुमचंही अगदी बरोबर आहे म्हणा, तो पंकज आणि ती देविका कसली लालची आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. त्यांच्यावरही आपण घर सोडून नाही जाऊ शकतो, पण आता काय करणार आहात तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू टेन्शन घेऊ नको, आलोच मी बबड्याकडनं. असे म्हणत सत्या निघालेले असतानाच मीरा त्याचा हात पकडते, अहो थांबा की. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू मी लगेच येणार आहे, तुला माझी आठवण येईल ना, तू मला मिस करशील मला माहिती आहे, पण नको टेन्शन घेऊ, मी लगेच येतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, गप्प बसाव, उगाच काही बोलू नका. अहो मी तुम्हाला सांगते, त्या बबड्याच्या रूममध्ये गेल्यानंतर काय बोलायचं याचा विचार करा, नाहीतर उगाच तिकडे जाऊन काहीतरी बोलतात आणि भांडण करतात, हे सांगायचं आहे मला, दुसरं काहीच नाही, जा आता. आता सत्या मात्र लगेच इकडे बबड्याच्या रूममध्ये निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा आता देवाकडे हात जोडते, देवा अरे सगळं काही ठीक कर रे बाबा, रवी रियाला घरी घेऊन ये, त्यांच्या विना हे घर सुनं वाटतंय रे, मला माझं हस्तखेळतं कुटुंब हवंय देवा, अशी आता मीरा देवाकडे प्रार्थना करू लागते. तर इकडे आता रिया रूममध्ये बसली असते. रवी आता तिच्या जवळ येतो. ती आता काही रवीशी बोलायला तयारच नसते, रागाने रवीकडे बघत असते. रवी आता रियाचा फोटो हातात घेतो आणि लागतो, रिया मला ना तुझ्याशी जरा बोलायचंय. म्हणजे कसं आहे ना, बोलण्याने प्रश्न सुटतात ग, असं न बोलून काही प्रश्न सुटणार नाही ना. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, रवी तुला जे काही बोलायचं ना ते माझ्याशी बोल, तू माझ्या डॅडाला नकार का दिला मगाशी? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, मला तुझ्या या घरात राहणं खूप ऑड वाटतंय ग, मला ऑकवर्ड फील होतंय. तेव्हा रिया म्हणू लागते, हो रवी, अरे इतक्या दिवस मी तुझ्या घरात राहत होते तेव्हा नव्हतं मला ऑकवर्ड फील होत, मी तुला कधी काही बोलले? आणि माझे मम्मा डॅडा तर तुझा किती लाड करतात, अगदी तुझ्या आईबाबांसारखी काळजी घेतात तुझी, तरी तुलाच करमत नाही इकडे.
तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं पण किती त्यांनी लाड केले तरी शेवटी ते माझे आईवडील असणार आहे का, सांग बरं. त्यावर रिया म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे आता तुला माझ्या आईवडिलांमध्ये फरक दिसतोय तर. अरे वा रवी, एक नंबर भारी हा. मी तुझ्या घरी आले होते तेव्हा तुला काय वाटत होतं की तुझ्या आईवडिलांना मी स्वतःचे आईवडील मानावे आणि तुझ्या बाबतीत असं म्हणते तर तुला ते पटत नाही ना, माझ्या आईवडिलांना स्वीकारायला तयार नाही आहे ना तू. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, तू कुठलाही विषय कुठेही नेऊ नको, मला तसं म्हणायचं नव्हतं. अगं पण थोडे दिवस राहायचा प्रश्न वेगळा असतो गं. मी जर एखादा पाहुणा म्हणून तुझ्या घरी येऊन राहिलो असतो ना तर ठीक होतं, पण असं कायमचं तुझ्या घरात राहणं मला नाही जमत गं. त्यामुळे रिया प्लीज विचार कर ना, शांततेत विचार कर. तेव्हा रिया म्हणू लागते, रवी मुळात म्हणजे ना आपण दोघे एकमेकांशी बोललो ना की भांडणच होणार आहे, त्यापेक्षा नाही बोललेलंच चालेल. त्यामुळे मला ना आता एक शब्दही बोलायचा नाही, तुला जे करायचे ते तू कर. असे म्हणत आता रिया लगेच जरा बाजूला जाते. रवीला मात्र काय करावं, कशी हिची समजूत काढावी काही सुचत नसतं. तर इकडे देविका आणि पंकजच्या रूममध्ये देविकाची झोपण्याची तयारी झालेली असते, पण पंकज मात्र सारखं पाणी पित असतो, कारण त्याच्या पोटात खूप गडबड होत असते, त्याला खूप भूक लागलेली असते. तेव्हा तो मला लागतो, बेबी अगं मला झोपच येणार नाही, मला खूप भूक लागली गं, तुला काय गरज होती बाहेर आपल्याला जेवायचं नाही असं म्हणायची, आता काय करायचं. तेव्हा देविका मला लागते, हो ना पंकज, मलाही खूप भूक लागली रे, मलाही झोप नाही येणार. तेव्हा पंकज लागतो, हो मग मगाशी का नाही म्हणाली जेवायला. तेव्हा देविका म्हणू लागते, मग काय करणार होते, आपण आईंची बाजू घेतली हे त्यांना बघून बरं वाटलं ना, जर आपण जेवलो असतो तर आईंना राग आला असता आणि मग त्या जर सत्या मीराच्या बाजूने झाल्या असत्या तर एकतर सगळे घरचे आपल्या विरोधात असतात, एकतर आईच आपल्या बाजूने उभ्या राहतात आणि त्यांनाही जर आपण गमावलं तर, म्हणून मी हे सगळं केलं पंकज. तेव्हा पंकज लागतो, अगदी योग्य केलं आहे बेबी, पण आता काय करायचं, खूप भूक लागली गं. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज आपण एक काम करूया, बाहेरनं पार्सल मागूया आणि गपचूप रूममध्ये खाऊन घेऊया. तेव्हा पंकज लागतो, वा बेबी एक नंबर भारी आयडिया, चल मी लगेच पार्सल बुक करतो. तेवढ्यात आता सत्या मात्र दरवाजाच्या बाहेर उभं राहून सगळं काही या फुसक्याचं आणि बबडीचं कांड ऐकत असतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, अच्छा म्हणजे असे रंग दाखवायचे तुम्हाला, चोरून पार्सल खायचं काय, अरे ती निरूपा वेड्यासारखं प्रेम करते तुमच्यावर आणि तुम्ही तिला फसवतायत, आता बघाच मी काय करतो ते. तर इकडे आता पंकज आणि देविकाने आता ऑर्डर करायला सुरुवात केलेली असते. तेव्हा पंकज लागतो, बेबी चायनीज मागू का, का डोसा मागू, काय मागवायचं सांग बरं. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज असं मस्त काहीतरी स्पायसी एकदम भारी छान असलं पाहिजे रे, बटरवालं पावभाजी, पावभाजी ऑर्डर कर. आता दोघांनीही इथे पावभाजी ऑर्डर केलेली असते. तर आता सत्या लगेच दरवाजातून हे सगळं ऐकत असतो आणि मला लागतं, अच्छा आता पावभाजी खायची काय, आता बघाच या सत्यागिरीची कमाल. नाही या सत्यागिरीने तुमची वाट लावली ना तर नावाचा सत्या नाही आहे, असे म्हणत सत्याने आता सत्या स्टाईलने आपल्या गळ्यातली चैन फिरवलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता पार्सल घेऊन तो बॉय आता इथे दरवाजात बेल वाजवता सत्या पटकन येतो आणि दरवाजा उघडतो आणि लागतो, प्लीज दादा ते पार्सल माझ्याकडे द्या. तेव्हा लगेच आता ते दादा म्हणू लागतात, पण पैसे? त्यावर सत्या म्हणू लागतो, मी आलोच 2 मिनिटात. सत्या लगेच ते पार्सल घेऊन किचनमध्ये जातो. आता त्या पावभाजीचा डब्बा उघडताच सत्याने त्या पावभाजीमध्ये जमाल गोटा मिसळवलेला असतो. त्यावर सत्या म्हणू लागते, फुसक्या पंकज आणि बबडे, आता हा जमाल गोटा खाऊन तुमच्या हातात लोटा घेण्याची वेळ येणार आहे आणि मग चोरट्यानो चोरून खाण्याची काय कमाल असते ना ते कळेल तुम्हाला, असे म्हणत सत्या पुन्हा ते पार्सल घेऊन बाहेर येतो आणि त्या मुलाकडे येतो आणि म्हणू लागतो, हे बघ दादा, आता तू पुन्हा बेल वाजव आणि कुणाला बी सांगू नको हा, मी हे पार्सल घेऊन गेलो होतो म्हणून, आपल्यातलं सिक्रेट असंच राहू दे आणि बोलव पंकजला, असे म्हणत आता लगेच तो पार्सलवाला पुन्हा बेल वाजवतो. त्याच वेळेस घाईघाईतच आता चोरटा पंकज आणि देविका आलेली असतात. आता दोघेही पटकन ते पार्सल घेऊन रूममध्ये जातात. सत्या मात्र किचनच्या खिडकीतनं डोकावून दोघांकडे बघत असतो. आता मात्र या दोघांची कशी जिरणार हे आपल्याला पुढील भागामध्ये नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.